नाही, ते काही आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहे. एकीकडे अर्थमंत्री बजेट मांडतो आणि दुसरीकडे काही विषय मुख्यमंत्री स्वतः घोषित करतात बजेट सुरू असताना. तर हे कुरघोडीचं राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. त्यांचे भांडणं पराकोटीला गेलेले आहे. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की Nawab Malik सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे. आज जो Nawab Malik जी राष्ट्रवादी के मीटिंग में दिखे, उसका खुलासा बीजेपी और बीजेपी नेता देवेंद्र जी फडणवीस ने करना चाहिए. वो उनके अलायंस में है या नहीं है, क्योंकि उनके ऊपर सीरियस एलिगेशन उन्होंने लगाया था, तो उनका जवाब उन्होंने देना चाहिए.